चला, मी चालले गावाला पानसमळ. मी आता निघते गावाला, कारण की माझ्या बहिणीचे नणंद वारल्या, मी तिथं जाते आता. हे बघा, बॅग तयार झालेली आहे. एकच साडी घेतलेली आहे, मला उद्या लगेच यायचं आहे. तर कालच्या दिवस काही ब्लॉग येणार नाही, तर त्यासाठी सॉरी. परवापासून रेग्युलर ब्लॉग येतील. तसं शॉर्ट व्हिडिओ टाकणार आहे मी, पण ब्लॉग वगैरे काही येणार नाही, कारण मी तिथं कुठं शूट करू? नणंदबाई वारल्या माझ्या बहिणीच्या, दोघं बहिणी माझ्या एकाच घरात आहेत. तर चला, भेटू तिकडनं आल्यावर. चला, आता मी बस स्टॉपवर आलेले, 7:30 वाजलेले, गाडी लागलेलीच होती. म्हणजे ही गाडी रात्रभर इथंच थांबते. तिकडनं आल्यावर रात्री 10 वाजता येते इथं, इथंच थांबते बस स्टॉपवर. तर लागलेलीच असते ती, तर सकाळी 8 वाजता हालते ती इथून. मी 7:30 वाजता येऊन गेली. तर बघा, गाडीमध्ये ना शंकर भगवानची किती छान मूर्ती, किती सुंदर मूर्ती आहे. तर कंडक्टर आहे ना, पूजा करताय शंकर भगवानची. तर आता थोड्या वेळाने ना गाडी चालू होण्यातच आहे. आता आहे ना कंडक्टरची पूजा पाठ झालेली आहे. मी तर इथं गाडीमध्येच बसलेली आहे. गाडी पूर्णपणे भरून गेलेली, सीटं पूर्ण झालेली आहे, झाले सीटं पूर्ण. आता गाडी ना 8 वाजता हलणार आहे, फक्त 5 ते 10 मिनटं बाकी आहे. तर कंडक्टरची पण पूजा वगैरे झाली आहे. कंडक्टर आता जातोय खाली. आता ड्रायव्हर येईल आणि गाडी चालू होण्यात. आता बघा, गाडी चालू झालेली आहे. तर गाडी चालू झालेली आहे आता. ड्रायव्हर आहेत. माझ्या बाजूलाच एक आजी बसलेली होती, एक आजी आणि हा हे बाबा आहे बघा, ही आजी. तर खूपच गप्पा मारत होते ते. ती आजी बी आणि तो बाबा बी खूपच गप्पा मारत होते. तर आता गाडी खूपच प्रकाशापर्यंत पोचून गेलेली आहे. आता प्रकाश आलेलं आहे इथं. तर चला, मला तर जात जात आता खेतामध्ये थांबली आहे गाडी. शहादा पण ओलांडला, आता खेत्या आहे, खेत्यामध्ये थांबलेली आहे. आता प्रकाश, शहादा सर्व काही ओलांडलं. खेतामध्ये आहे ना ती 15 मिनटं उभीच राहते, कारण की इथं आहे ना सर्वजण नाश्ता वगैरे करतात, तर त्यासाठी इथं थांबते गाडी. आता खेत ओलांडलं का लगेच पानसमळच येईल, तिथं मी उतरणार आहे पानसमळला.
आता मी तिथं तर गेली, पण माझ्या बहिणीची तब्येत बिघडली, चालूच तब्येत बिघडली. मग चालू तिला दवाखान्यात नेलं, तिथून शहादाला घेऊन जायला सांगितलं. तर आम्ही पटकन गाडी काढली, माझ्या मोठी बहिणीचीच गाडी होती, ती गाडी काढली आणि पटकन आम्ही शहादाला निघून गेलो. शहादाला ॲडमिट केलं, तिथून परत नंदुरबारला सांगितलं. नंदुरबारला तिथं तर शहादाला तर गेलो, तिथं रक्त लघवी चेक केली, रक्त पण खूपच घट्ट होतं. तर रक्त पाताळचं एक इंजेक्शन आणि सलाईन लावली. त्यानंतरच म्हणे तुम्हाला आता नंदुरबार घेऊन जावं लागेल, तिथं MRI करावं लागेल. आमच्याकडे मशीन नाही आहे MRIचं, CT स्कॅनचं आहे, पण त्यांना MRI करावं लागेल. आम्ही तसंच पटकन गाडी काढली, तसंच निघालो, नंदुरबारला गेलो. आता आमची गाडी चालतच आहे, तर रात्रीचे 10 वाजून गेले होते. तर आता पोहोचलो आम्ही नंदुरबारला, दवाखान्यात एंट्री केली नवजीवन हॉस्पिटलला. आता नंबर लावलेला आहे. दीदी, दीदी मिनी. दीदी ना मिनी. दोनच पर्सेंट. काय? भावा ते नाही, ते रक्त पातळ करा ना, ते नस काय प्रॉब्लेम आहे तो माहिती पडी जाईल ना ते. येले काय ते करील, MRI करीन, सर्व काय माहिती पडी जाईल. हा बहिणीचा मुलगा आहे, उभा आहे तो. आता MRIचा नंबर लागला आहे आमचा. MRI करून परत रिटर्न निघू आम्ही शहादाला. तिथं दवाखान्यात तिथं नंबर लागला, MRI वगैरे केलं, आम्ही रिटर्न निघालो. आता आलो शहादाला, इथं ॲडमिट केलं. 2 दिवस आता आम्ही इथंच राहू. आम्ही तिथं वेट करत होतो, कारण की अगोदरचे पेशंट पण होते तिथं. तर तिकडनं आलो आम्ही, परत शहादाला आलो आणि इथं शहादाच्या दवाखान्यात आता ॲडमिट केलेलं आहे. तर आम्ही एक रात्र एक दिवस इथं ॲडमिटच राहिलो. तर CT स्कॅनमध्ये निघालं, डोक्याची नस थोडी दाबली गेली बा, त्याच्यामुळे असं झटक्याचा प्रकार येत होता तो. तर आता इथं ॲडमिट केलेलं आहे. ते पित्तरणी वगैरे ते तर कुठंच राहिलं. कारणला तर जाऊन आले होते मी, पण 14व्या दिवशी इकडं आईकडे करतात ना पित्तरणी, मग माझ्या बहिणीकडे. माझ्या बहिणीची सासू तर वारली, पण मग माझी बहीण भाऊजाई होती ना, मग माझ्या बहिणीची नणंद वारली होती ना, मी इकडे आले होते ना, ते मग इकडं पित्तरणी केला होता. तर मला पण त्याच्यासाठीच थांबवलं होतं, पण मग आता बहिणीसोबत कोण नव्हतं, मग मी बहिणीसोबतच आली.
जास्त बहीण महत्त्वाची का त्या पितरी महत्त्वाची? मग मी बहिणीसोबतच आली. मग तिथं एक रात्र एक दिवस आम्ही दवाखान्यातच राहिलो. उपचार 2 दिवस म्हणजे दवाखान्यातच राहिलो आम्ही. तिथं उपचार चालला माझ्या बहीणचा. आमच्या दोघं बहिणींपेक्षा लहान बहीण आहे आमची. तर तिची परिस्थिती खूपच थोडीशी नाजूकच आहे. मग त्याच्यामुळे तिच्यामध्ये खूपच जीव अटकतो आमचा. म्हणून मग आता दवाखान्यात ॲडमिट आहे ती. नंतर सुट्टी होईल, घरी जाऊ, तेव्हा तुम्हाला मी सांगेन. तर चला, आता सलाईन पण चालू आहे. बीपी वगैरे सर्व काय ते परत परत येऊन चेक करतात. डायबिटीस पण चेक करतात. माझ्या बहिणीला आहे ना शुगर पण आहे, म्हणजे डायबिटीस आहे तिला. तर ती इतका नेम करते ना, गोड वगैरे काहीच खात नाही, भात खिचडी खात नाही, तरीसुद्धा तिची ना वाढूनच जाते. इन्शुरन्स चालतं तिला. तर एक टाईम गोळी घेते आणि एक टाईम इन्शुरन्स घेते, तर ते चालतं तिला, तरीसुद्धा तिची आहे ना शुगर वाढूनच जाते. तर त्याच्यामुळे तिला आहे ना खूपच प्रॉब्लेम येतो. त्यामुळे आता चला, आता सुट्टी झाल्यावर बोलू आपण. आणि ब्लॉग तर मी आता घरी गेल्यावरच मी टाकेन, कारण की इथं ब्लॉग बनवायला मला वेळच नाही आहे. तर चला, भेटू मग. कार्यक्रम तो झाला. मग आता कालच बहीण म्हणत होती, मी तुझ्या पाहुण्यांना पाठवून देते म्हणे, तिच्याजवळ थांबायला, तू येऊन जा इथं पित्रीन व्हायला. म्हटलं जाऊ दे बहीण, पित्रीन व्हायला काय येऊ म्हटलं, माझ्या बहिणीला मी सोडणार नाही, नंतर मग बघितलं जाईल म्हटलं.